नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक सात मार्च दोन हजार चोवीसला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. अमरावती बाजार समिती जात लाल, आवक सहा हजार सातशे एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे बारा आणि सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे छप्पन्न रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात गजर, आवक चारशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार बाजार समिती जात लाल, आवक दोनशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे, जास्तीत जास्त दर दहा हजार आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लाल, आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार एकशे पाच, जास्तीत जास्त दर नऊ हजार एकशे पाच आणि सर्वसाधारण दर नऊ हजार एकशे पाच रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल, आवक सतरा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार शंभर, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल, आवक तीन हजार बावीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर दहा हजार एकशे सहासष्ट रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक चोवीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार सातशे पंच्याऐंशी, जास्तीत जास्त दर नऊ हजार शंभर आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाच रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल, आवक दोन हजार तीनशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लाल, आवक चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सात हजार आठशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा, आवक नऊ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा, आवक पाचशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे नव्याण्णव आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक सात मार्च दोन हजार चोवीसला तुरीची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती आवक सहा हजार सातशे एकोणनव्वद क्विंटल, नागपूर बाजार समिती आवक तीन हजार बावीस क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक दोन हजार आठशे चौऱ्याऐंशी क्विंटल, अकोला बाजार समिती आवक दोन हजार तीनशे सहासष्ट क्विंटल आणि कारंजा बाजार समिती आवक एक हजार सातशे पन्नास क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती चौतीस हजार पाचशे शहाण्णव क्विंटल आणि आज दिनांक सात मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे बावीस हजार पाचशे सत्याऐंशी क्विंटल, म्हणजे इथे बारा बारा हजार नऊ क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली पाहायला मिळतं.
मित्रांनो, आपण जर दरांचा जर विचार केला तर दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार चारशे एकवीस क्विंटल एकवीस रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक सात मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे इथे दोनशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.